जय जोहार! ADIVASIYAT the voice of tribes या पॉडकास्टमध्ये आपले स्वागत आहे, जिथे आम्ही आपल्या आदिवासी समाजाच्या कथा, संघर्ष आणि आत्म्याला उजागर करतो. मी आपला होस्ट RAANURADE सरबारडी आणि आज आपण गोंडवाना रत्न दादा हीरा सिंह मरकाम यांच्या शक्तिशाली शब्दांचा विचार करणार आहोत, ज्यांनी गोंड आदिवासी समाजाच्या उत्थानासाठी आपले जीवन समर्पित केले. त्यांचे शब्द कठोर आणि अंतर्मुखी आपल्याला एक वेदनादायक वास्तवाचा सामना करण्यास भाग पाडतात. आदिवासी नेहमीच बळी का बनतात आणि त्याहूनही महत्त्वाचं, आपण हे चित्र कसे बदलू शकतो? या भागात आपण दादा हीरा सिंह मरकाम यांचे एक गहन विचार मांडणारं वक्तव्य पाहणार आहोत. तुमची हत्या होईल, तुमच्यावर बलात्कार होईल, तुम्हाला सरेआम मारले जाईल आणि कोणीही तुम्हाला वाचवायला येणार नाही. तुम्ही टोळ्या बनवून एकत्र याल, नारेबाजी कराल, संघटनेच्या नावाखाली ज्ञापन द्याल, जास्तीत जास्त रस्त्यावर उतरून राज्य किंवा देश बंद कराल. प्रशासन तुमचे ऐकेलही, अटकही करेल. पण मग काय? न्याय मिळतो का? प्रश्न न्यायाचा नाही. प्रश्न हा आहे की नेहमी तुमच्यावरच अत्याचार का होतात? कारण तुम्ही शासक नाहीत. हे शब्द खोलवर परिणाम करतात, आदिवासी समाजावर होणाऱ्या प्रणालीगत अत्याचारांना उघड करतात आणि आपल्याला न्याय आणि सत्तेच्या दृष्टिकोनातून पुन्हा विचार करण्यास भाग पाडतात. चला, या संदेशाचा अर्थ उलगडूया, दादांचा वारसा जाणून घेऊया आणि आपल्या स्वतःच्या नशिबाचे शासक बनण्याचा अर्थ काय आहे यावर चर्चा करूया. दादा हीरा सिंह मरकाम हे केवळ नेते नव्हते, ते गोंडवाना आदिवासी समाजासाठी एक क्रांतिकारी आवाज होते. 14 जानेवारी 1942 रोजी बिलासपूर, आता छत्तीसगडमधील कोरबा जिल्ह्याचा भाग असलेला तिवर्ता गावात जन्मलेले दादा शेतमजूर कुटुंबात वाढले. मर्यादित साधन संपत्ती असूनही त्यांनी शिक्षण घेतले, शिक्षक बनले आणि नंतर आदिवासी हक्कांसाठी तीव्र लढणारे वकील बनले. दादांनी गोंडवाना गणतंत्र पार्टी म्हणजेच GGP ची स्थापना करून आदिवासी स्वायत्ततेच्या कारणाला चालना दिली. त्यांचा विश्वास होता की शिक्षण ही सक्षमीकरणाची गुरुकिल्ली आहे. शिक्षण जे सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय आणि आर्थिकदृष्ट्या समृद्ध करते. त्यांनी शिक्षकांच्या अन्यायक बदल्यांपासून ते निवडणुका लढवून आदिवासी आवाज बुलंद करण्यापर्यंत प्रणालीगत अन्यायाविरुद्ध लढा दिला. दुःखद बाब अशी की 28 ऑक्टोबर 2020 रोजी दादांचे निधन झाले, पण त्यांचे शब्द आजही प्रेरणा देतात. भूपेश बघेल, अखिलेश यादव आणि शिवराज सिंग चौहान यांसारख्या नेत्यांनी एक्सवर पोस्ट करून त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला. त्यांना गोंडवाना समाजाचा कोहिनूर आणि आदिवासी हक्कांचा अथक योद्धा म्हटले. त्यांचे आज आपण ज्या वक्तव्याचा विचार करत आहोत ते एक जागृतीचं आवाहन आहे. ते आपल्याला आदिवासी समाज ज्या हिंसा, निषेध आणि तात्पुरत्या न्यायाच्या चक्रात अडकला आहे त्याचा सामना करण्यास भाग पाडते. चला, या संदेशाचा अर्थ समजावून घेऊया.
दादांचे वक्तव्य एक भयंकर चित्र रंगवते. आदिवासींवर अत्याचार होतात, खून, हल्ले, सार्वजनिक अपमान, पण त्याला प्रतिसाद म्हणून फक्त निषेध, नारेबाजी आणि ज्ञापनं मर्यादित राहतात. प्रशासन ऐकतं, अटकही करते, पण न्याय मिळतो का? दादा म्हणतात, तुम्ही शासक नाहीत. हा केवळ शारीरिक हिंसेचा प्रश्न नाही, हा प्रणालीगत बहिष्काराचा प्रश्न आहे. आदिवासींना अनेकदा निर्णय प्रक्रियेच्या जागांपासून, मग ते राजकारण असो, नोकरशाही असो किंवा आर्थिक व्यवस्था, वंचित ठेवले जाते. 2019च्या आदिवासी मंत्रालयाच्या अहवालानुसार आदिवासी समुदाय भारताच्या लोकसंख्येच्या 8.6% हिस्सा आहे, पण त्यांना गरिबी, जमीन वाद आणि दर्जेदार शिक्षणाचा अभावाचा जास्त प्रमाणात सामना करावा लागतो. दादांचा मुद्दा स्पष्ट आहे. सत्ताशिवाय, म्हणजे शासक बनल्याशिवाय बळीपणाचं हे चक्र कायम राहील. निषेध कदाचित तात्पुरता दिलासा देऊ शकतात, पण खरा बदल हा संरचनात्मक सत्तेतून येतो. याचा अर्थ काय, यावर चर्चा करूया. मग आपण शासक कसे बनू शकतो? दादांचा विश्वास होता की शिक्षण हा मुख्य आधार आहे. फक्त शैक्षणिक शिक्षण नाही, तर आदिवासींना सांस्कृतिक आणि राजकीयदृष्ट्या सक्षम करणारं शिक्षण. त्यांनी आदिवासी ओळखीचा आदर करणारी आणि नेतृत्व करण्यास सक्षम करणारी शिक्षण प्रणालीसाठी वकिली केली. दादांच्या दृष्टिकोनातून प्रेरित झालेली काही कृतिशील पावले. 1. शिक्षण आणि कौशल्य निर्मिती. खेलो इंडियासारख्या कार्यक्रमांनी वैभव सूर्यवंशीसारख्या तरुण आदिवासी प्रतिभांना पुढे आणले आहे, जे दाखवते की संधी मिळाल्यास उत्कृष्टतेची क्षमता आहे. आपल्याला आदिवासी तरुणांसाठी अशा अधिक उपक्रमांची गरज आहे. 2. राजकीय सहभाग. दादांनी जीजीपीच्या माध्यमातून केल्याप्रमाणे आदिवासींनी निवडणुका लढवल्या पाहिजेत आणि गठबंधनं तयार केली पाहिजेत. 3. आर्थिक सक्षमीकरण. जमीन हक्क आणि संसाधनांवर प्रवेश महत्त्वाचा आहे. आदिवासी सहकारी संस्था आणि व्यवसाय आर्थिक सत्ता पुन्हा कम्युनिटीकडे आणू शकतात. 4. सांस्कृतिक अभिमान. गोंडी संस्कृती, भाषा आणि परंपरांचे पुनरुज्जीवन ओळख आणि लवचिकता बळकट करते. श्रोते हो, तुमच्यासाठी शासक बनण्याचा अर्थ काय आहे? तुमचे विचार #AdivaSiyatVoice हे हॅशटॅग वापरून एक्सवर किंवा आम्हाला ईमेलवर आमच्याशी शेअर करा. आम्ही काही प्रतिसाद पुढील भागात दाखवू. दादा हीरासिंग मरकाम यांचे स्वयंपूर्ण गोंडवानाचे स्वप्न आजही जिवंत आहे. त्यांचे शब्द आपल्याला आठवण करून देतात की न्याय मिळत नाही, तो मिळवावा लागतो सत्तेद्वारे. मग ते शिक्षण, राजकारण किंवा आर्थिक स्वातंत्र्य असू द्या, शासक बनण्याचा मार्ग सामूहिक कृती आणि अटळ निश्चयाने सुरू होतो. दादांचा वारसाचा आदर करूया, आदिवासी आवाज बुलंद करूया, प्रणालीगत अत्याचारांना आव्हान देऊया आणि असे एक भविष्य घडवूया जिथे आपण बळी नसून आपल्या नशिबाचे शिल्पकार आहोत. जय जोहार, जय गोंडवाना. ADIVASIYAT the voice of ट्राईब्सला प्लॅटफॉर्म्सवर फॉलो करा आणि अधिक प्रेरणादायी कथा मिळवा. हा भाग तुमच्या समुदायासोबत शेअर करा आणि आदिवासी स्वायत्ततेच्या चळवळीत सामील व्हा.
ADIVASIYAT the voice of ट्राईब्समध्ये सामील झाल्याबद्दल धन्यवाद. आम्ही पुन्हा एक भागासोबत लवकरच परत येऊ, जिथे आपल्या कथा सामाजिक करू. तोपर्यंत लढत रहा, स्वप्न पाहत रहा आणि उभे रहा. मी RAANURADE सर बारडी सांगतोय, आम्ही आदिवासींचा आवाज आहोत आणि आमचा आवाज ऐकला जाईल. जय जोहार.